सकाळी जेव्हा दौऱ्याला सुरुवात करत असताना जिल्हाधिकाऱ्यांची मध्ये चर्चा झाली होती आणि जेवढ्या गावामध्ये नुकसानी झालेली आहे त्यांचे पंचनामे करण्यासाठी ज्या ज्या गावामध्ये नुकसानी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी ज्या लोकांना स्थलांतर करायचं आहे त्यांची यंदा राबवण्यासाठी जेवढी आवश्यक महसूल यंत्रणा आहे तेवढी फील्डवरती आहे

त्या ठिकाणचे पंचनामे हे महसूल अधिकाऱ्यांनी करणं आवश्यक आहे आणि ते पंचनामे करावे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतीचे नुकसानी होते आहे त्याचे पंचनामे करावे ज्या ठिकाणावर आपल्याला अन्न जर का मॅनपॉवर कमी पडत असेल तर वाढीव मॅनपॉवर आपण या आणि विभागात घ्या पूर्ण करा असे दे देखील आदेशात दिलेले आहे त्यामुळे आमच्या सरकारच्या मार्फत झाल्याच्या नंतर आणि मुख्यमंत्री आहे ज्या शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळे किंवा पुरवस्त परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे जर का अख्ख्या गावाच्या गाव सुद्धा पाण्याखाली असेल गावा गावामध्ये संपूर्ण शेती जर का पाण्याखाली असेल तिथे सरसकट पंचनामे करण्यात यावे अशी आपण सूचना मी आहे परंतु शेवटी जोपर्यंत संपूर्ण तालुक्याचं आपल्याला चित्र स्पष्ट होत आहे जोपर्यंत संपूर्ण तालुक्याचं सरसकट पंचनामे करण्याचा आदेश आपण शकत नाही म्हणून परिस्थितीचा आढावा घेऊन संबंधित जिल्हाधिकारी योग्य तो निर्णय घ्यावा असे आपण आदेश दिलेले आहेत साहेब आज तुम्ही राज्याचे जबाबदारी एक अधिकारी किंवा पालनकर्ते आहात आज तुम्ही पहिल्यांदा आढावा बैठकीला येण्याऐवजी जर शेतकऱ्यांच्या नुकसानाने